नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॉफी व कॅफिनचा मेंदूच्या कार्यावर होणारा परिणाम डिस्कस करणार आहोत. कॉफी व ॲडोनोसिन यांचा संबंध मुख्यत्वे मेंदूमधील मेंदूंच्या पेशींवरील ॲडोनोसिन रिसेप्टरमुळे आहे. ॲडोनोसिन म्हणजे काय? तर ॲडोनोसिन हे आपल्या शरीरातील नैसर्गिक न्यूरोमॉड्युलेटर म्हणजेच नियंत्रक पदार्थ आहे. मेंदूमध्ये ज दिवस जसा जसा पुढे जातो तसे तसे ॲडोनोसिनचे प्रमाण वाढत जाते. याचा मुख्य परिणाम म्हणजे आपल्याला झोप येणे म्हणजे स्लीप प्रेशर वाढवणे, न्यूरॉन्सची क्रिया मंदावणे म्हणजेच न्यूरल ॲक्टिव्हिटी शांत करणे व आरामाची भावना निर्माण करणे असा असतो. कॉफीमधील कॅफिनचे कार्य काय असते मित्रांनो? तर कॉफीमध्ये कॅफिन नावाचे उत्तेजक स्टिम्युलंट द्रव्य असते. कॅफिनची संरचना ॲडोनोसिनसारखी असल्यामुळे ॲडेनोसिनच्या ऐवजी कॅफिन हेच मेंदूच्या पेशीवरील ॲडोनोसिन रिसेप्टरवर बसतं, म्हणजेच ब्लॉक करतं. त्यामुळे ॲडोनोसिनला त्याचे रिसेप्टर्स ॲक्टिवेट करता येत नाहीत. मग त्याचा परिणाम काय कसा होतो नेमका मित्रांनो? तर ॲडोनोसिनचा झोप आणणारा परिणाम अडवला जातो व मेंदू मेंदूतील डोपामाइन व नोरेपिनेफ्रिन सारखे उत्तेजक न्यूरोट्रान्समीटर्स जास्त सक्रिय राहतात. त्यामुळे झोप कमी येते, लक्ष व सतर्कता वाढते, थकवा जाणवणं कमी होतं. परंतु हे जे कॅफिन आहे त्याचे दीर्घकालीन परिणामसुद्धा असतात मित्रांनो. जर एखाद्या व्यक्तीने वारंवार कॉफी घेतली तर त्याचे जे शरीर आहे ते होमोस्टॅटिस राखण्यासाठी मेंदूच्या पेशींवरील पेशीपटलातील ॲडोनोसिन रिसेप्टरची संख्या वाढवते. त्यामुळे कॅफिनचा परिणाम कमी होतो, टॉलरन्स निर्माण होतो. अचानक कॉफी सोडली तर जास्त रिसेप्टर्सवर जास्त ॲडोनोसिन प्रभाव टाकतो व त्यामुळे डोकेदुखी, झोप येणे, थकवा इत्यादी त्रास वाढतो. त्यामुळे एका ठराविक मर्यादेपर्यंत चहा व कॉफी आपल्या शरीरासाठी आरोग्यवर्धक असते. धन्यवाद. माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा धन्यवाद.